आज खरं तर हा लोकशाहीचा उत्सव सुरू असताना आज या उत्सवाच्या मध्ये आमचा सातेगाव हा सहभागी होता. सर्वांचं लक्ष आमच्या गावाकडे लागलं होतं, पण खूप खेळीमेळीच्या वातावरणात हे इलेक्शन झालेले. आमचे सर्व तरुण पोरं एकत्र असतात. माझी तुमच्या माध्यमातून तरुण बांधवांना पण विनंती आहे, आता इलेक्शन झालेलं आहे, आता रिइलेक्शन जपा आणि हा उत्सव असाच जो पार पाडला असाच शेवटपर्यंत पार पाडूयात. गावाची आता तुम्ही पाहिलं असेल तर जे ग्रामपंचायत लेवलला वोटिंग होतं त्या पद्धतीचं वोटिंग झालेलं आहे आणि सर्वच उमेदवारांनी गावावरती व्यवस्थित लक्ष ठेवलेलं आहे. आता आमच्या गावांनी जे काही मतदान रूपी आशीर्वाद त्यांना दिलेले आहेत ते पेटीमध्ये आता पॅक झालेले आहेत, पण इथून पुढल्या काळामध्ये गावाला ज्या भेडसावणाऱ्या समस्या आहे त्याकडं त्यांनी उत्तम पद्धतीने पाहिलं पाहिजे, गावाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी लक्ष दिलं पाहिजे अशी ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो.
राजकारण एका बाजूला आणि गावचा विकास एका बाजूला.
गावामध्ये पहिली गोष्ट, गावात असं कोण नाही की तालुक्याचं राजकारण आहे ते गाव लेवलला झालं पाहिजे. राजकारण करत असताना विकास एक बाजूला आणि राजकारण एक बाजूला हे प्रत्येक ठिकाणी झालंच पाहिजे. आज तुम्ही पाहिलं असेल प्रत्येक उमेदवाराच्या बरोबर सर्व पक्षीय लोक होती, असं नाही की तो एका पक्षाचा आहे आणि त्या पद प- पक्षाच्या नुसार काम झालेलं आहे. त्यामुळं विकास करत असताना त्यामध्ये राजकारण आलं नाही पाहिजे असं मला वाटतं.
तर आपण पाहिलं की आज आपण आपल्या गावामध्ये अनेक तरुणांशी संवाद साधला. यातमध्ये राजकारण एका बाजूला आणि विकास एका बाजूला. याच अनुषंगाने आता अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राजकारण होत आहे, निवडणुका होत आहेत, मतदान होत आहे, उद्या अ, निवडून पण येणार आहेत. परंतु एक असा आदर्श आहे की या गावामध्ये सर्व पक्षीय जे अ, जे पदाधिकारी असतील किंवा अ, मी- अ, स- सगळे सोयरे मित्र असतील, हे सर्वत्र एकत्र येऊन गुणागोविंदाने पुन्हा एकदा जो आहे तो आपल्या गावाचा कारभार पुन्हा एकदा सांभाळेल. मावळ परिसरासाठी मनोज मोरे, धन्यवाद.